श्री सिद्धेश्वर फाउंडेशनतर्फे द्वारकाधीश मंदिरात भव्य शास्त्रीय संगीत संमेलन आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वर सर्जे यांनी दिली. श्री सिद्धेश्वर फाउंडेशनतर्फे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या उद्देशाने जुने सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात भव्य शास्त्रीय संगीत संमेलन आयोजित करण्यात आले आहे. ही माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वर सर्जे यांनी दिली. या संमेलनात अनेक युवकांनी आपले संपूर्ण आयुष्य हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात अर्पण करण्याची ग्वाही दिली आहे. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता या संमेलनाचा शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कीर्तीचे वादनवीर भीमन्ना जाधव यांचे मृदुंग वादन, व्यंकटेश्वर कलमाजी आणि सुकुमार काळगी यांचे सुंदर वादन होणार आहे. तसेच सोलापूरचे युवा उदयोन्मुख सितारवादक ऋषिकेश नागालकर यांचेही सादरीकरण होईल. संत परंपरेतील गायक उप गावडेकर बुर्जे व प प्र हुलगे यांचे शास्त्रीय गायन या कार्यक्रमात होणार आहे. त्यांना तबल्यावर नितीन दिवाकर आणि हार्मोनियमवर अंकुर पाठक साथ देणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र राज्याचे संचालक विश्रुपण चवरे यांच्या हस्ते होईल. अध्यक्षस्थानी डॉक्टर माधवी राठोड तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक श्री सिद्धेश्वर पाटील उपस्थित राहणार आहेत. सोलापुरातील नागरिकांनी या सांगीतिक मेजवानीचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर यांनी केले आहे.
जे संगीतासाठी झोकून देऊन काम करणारे युवक आहेत, मग ते सोलापूर जिल्ह्यातले असू देत किंवा इतर जिल्ह्यातले असू देत, तर ह्या सगळ्यांचं एक आपण संमेलन करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना एक मोठी संधी मिळावी, एक स्टेज मिळावं की ते करिअर म्हणून संगीताकडे बघतायत. उदाहरणार्थ आपण जर बघितलं, आपल्या गावातलेच आहेत पंडित भीमण्णा जाधव, तर त्यांची दोन मुलं आहेत. एक मुलगा अगदी 14 वर्षाचा आहे आणि एक मुलगी आहे ती 16 वर्षाची आहे. पण त्यांचं शिक्षण सुरू असतानाच ते संगीतासाठी जे काय कार्य करत आहेत ते आम्ही ह्या सगळ्या मंडळींनी बघितलेलं आहे. मग त्यांना एक चांगली मोठी संधी, मोठं स्टेज मिळावं त्याच्या, असा एक आमच्या संस्थेचा प्रयत्न आहे. म्हणून ह्या कार्यक्रमाचं नावच असं दिलेलं आहे की प्रतिभावान युवा कलाकार संमेलन.
या पत्रकार परिषदेला श्री सिद्धेश्वर फाउंडेशनच्या शिक्षण विभाग प्रमुख राजेंद्र बलसिंग, आरोग्य विभाग प्रमुख ममता कुलकर्णी, क्रीडा विभाग प्रमुख धनराज देशपांडे आणि अन्नपूर्णा योजना प्रमुख सीमा खोबरे उपस्थित होते.